कर्जत तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या जनसंपर्क कार्यालयात आठ सप्टेंबर रोजी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना शिंदे गट तसेच विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. कर्जत तालुक्यातील खांडपे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य अविनाश शिर्के, मानगाव शाखा प्रमुख दीपक घारे, माजी उपसरपंच अनिल पाटील यांच्यासह अनेकांनी राष्ट्रवादीचं घड्याळ हाती घेतलंय. तर खालापूर तालुक्यातील जामरुंग ग्रामपंचायत ठाकूरवाडी येथील गणपत मेंगाळ, नामदेव कातवारा, गोविंद मेंगाळ आदींसह मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल होत पक्षाची ताकद वाढवली आहे. या प्रसंगी राष्ट्रवादीचे उत्तर रायगड जिल्हा कार्याध्यक्ष अशोक भोपतराव, जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ धुळे, जिल्हा मुख्य प्रवक्ते भरत भगत, कर्जत तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे, राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे रायगड जिल्हा अध्यक्ष अंकित साखरे आदी मान्यवर उपस्थित होते. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर सुधाकर घारे यांनी आता पुन्हा मोर्चे बांधणीला सुरुवात केली असून या प्रवेशामुळे सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाला ग्रामीण भागात नवसंजीवनी मिळत असल्याचं चित्र स्पष्ट दिसून येत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.